कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलाच असाल की आपण महाराजांना आहार दिलेला किंवा पारणा वगैरे, तर तिथूनच मी कंटिन्यू करते. फक्त तो लेंदी व्हिडिओ होत होता म्हणून म्हटलं की आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूच. सो अशा पद्धतीनं महाराजांचा आहार झालं, प्रवचन झालं आणि नंतर संध्याकाळी ॲक्च्युली यात्राही सुरू होती. दिवाळीचेच आपले 5 दिवस हे आपले गावच्या यात्रेचेही 5 दिवस असतात, त्यामुळं ॲक्च्युली एकदाही गेलेलं नव्हतं आणि म्हणून मग विचार केला की चला आपण सगळेच जाऊ. सो त्यासाठी आम्ही निघालो. तर ॲक्च्युली यात्रेतली मजा आपली आणि नंतर ज्या देवाचं यात्रा असते म्हणजे कल्लेश्वरचं, सो तेही मी तुम्हाला दाखवेन. खरंच खूप भारी आहे. सो शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नाही आवडलं तरी सबस्क्राईब करा यार, जास्त छान अशी मी मोटिवेट होऊन जाते आणि नवीन ब्लॉग बनवायला एक छानशी अशी एनर्जीही मिळून जाते. चला आपल्या श्रीषाबरोबर आपली गावची यात्रेची मजाच करू. तर हे सुरुवात जिथून झालं ना तिथून तिचं सुरू होतं, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे यार खरंच. आणि एवढी काही कॉस्टली अशी नव्हती, त्यामुळे विचार केला की चला आज श्रीषा खरंच खूप एन्जॉय करू दे. आणि ह्या छोट्या मोठ्या गोष्टी ना की एक खूप असे काहीच नाही आहे, एक I think 50 रुपयापर्यंत मिळून जातात आता कम्पेअर टू पण नाही, कारण आता तुम्ही माहीतच आहे की किती कॉस्टली वगैरे सध्या आहेत. आणि आम्ही रात्रीच निघालो होतो, कारण 9च्या पुढेच निघालो, जेवण वगैरे सगळं आवरून, कारण संध्याकाळच्या वगैरे 5-6ला खरंच खूप गर्दी असते. गर्दी अवॉइड करण्यासाठी विचार केला की सगळं आवरून मग रात्रीच निघू. तर हे कल्लेश्वर मंदिर, ह्या देवाची गावची यात्रा असते. छानशी अशी सजावट ही खरंच खूप भारी केलेली होती. जागृत देवस्थान आहे आणि म्हटलं की पहिला सुरुवात आपण इथूनच करू. श्रीषा काही शांत बसणार नाही, त्यामुळे तिला एक आम्ही खेळणी घेऊन दिली, म्हणजे तिचा पूर्ण आपल्या यात्रा आता खूप छान जाईल म्हणून. आणि मग नंतर देवदर्शनासाठी आम्ही आलो इथे. तर चला दर्शन घ्या सगळे. खरंच खूप छान अशी सजावट केलेली होती, बघतच राहावं असं वाटत होतं. सोमवार वार असतो आणि ह्याचा मला एक अनुभव म्हणजे ज्या वेळेला आम्ही प्रेग्नंट होते ना, तर त्यावेळेला मी इथेच येत होते यात्रेला. सकाळी लवकर 5-5:30ला मी निघत होते आणि इथेच मी 21 प्रदक्षिणा घालत होते. त्यामुळे मला हे छानसं असं आठवतं, सकाळी येऊन इथं मी 5-5:30 वाजता तर मी इथे येणार आणि गर्दी नसायची, काहीच नसायची.
या लवकर.
त्यामुळे असे 21 प्रदक्षिणा घालून निवांत बसणार आणि मग नंतर ना घरी जाणार. हे रोजचं रेग्युलर माझं रुटीन होतं. त्यामुळे मला ना इथं आल्यावर एक ती एक आठवण येत असते की ज्यावेळेला श्रीषा पोटात होती त्यावेळेला मी इथे छानशी असं प्रदक्षिणा घालत होते, बसत होते थोडा वेळ. आणि आमच्या एक मॅम होत्या, म्हणजे मला शिकवायला मॅम होत्या भोजे मॅडम, तर त्याही इथे यायच्या. त्यामुळे थोडीशी गप्पा गोष्टीही व्हायच्या आणि मग नंतर रिटर्न आपापल्या घरी वगैरे आम्ही जात होतो. त्यामुळे खरंच खूप भारी आहे, मोठा आवार आहे आणि जागृत देवस्थान आहे आणि सोबतही भारी वाटायचं. त्यामुळे तर तिथून दर्शन घेणं खरंच आहे. आणि जेव्हा मी माहेरी जाईन त्यावेळेला दर्शन घेतल्याशिवाय मी येतच नाही आहे तिथून.
सो तिथून निघाली. छोट्या मोठ्या गोष्टीची खरेदीही झाली, एवढं काही जास्त नाही आहे झाली, तर छोट्या मोठ्या गोष्टीची खरेदी झाली आणि हे हिचं सुरू झालं. यात्रा म्हटलं की ह्या गोष्टी येतातच. सो श्रीषा फुल्ल एन्जॉय केलेली आहे आणि तिला ह्या गोष्टीही आवडतातच.
मनपासून बायको मिळणार किंवा लव्ह मॅरेज होणार, मनात विचार केल्यासारखी बायको कोणाला मिळणार बघा. तर दिसतोय जास्ती टेन्शन लागली बघा कोण आहे पन्नालाल. शादी की ज्यादा टेन्शन होणार होणार. लग्नामध्ये पार्टीमध्ये जास्ती जेवण कोण करते? ज्यादा खाना खाने वाले पैलवान. काय बरोबर आहे. पन्नालाल हळू जरा, ती घाबरायला लागली तुम्हाला. पन्नालाल इथून पुढं बघा बायको याला अजून एक दाखवा मनपसंत बायको मिळणारा कोण आहे देखो पन्नालाल. भाऊ तुमचं लग्न झालं का? थोडा मेकअप
बॅकग्राऊंडला पन्नालालचा शोही सुरू होता. खूप गर्दी होती तिथे आणि श्रीषाचं मी इकडे बसणार तिकडे बसणार सुरू होतं, त्यामुळे तेही काही बघता आलेले नाही आहे. खरंच इथे मुलांना हॅप्पी बघून अजून खूप आपण हॅप्पी होऊन जातो आणि लहानपणी आम्ही ही सगळ्या गोष्टी इथे एन्जॉय करतच होतो. सो ते दिवस आवडले आणि आता ॲक्च्युली माहीत नाही की काय झालं आहे, पण ह्या सगळ्या गोष्टींना ना आता बघितलं ना तर आता चक्कर यायला लागते, अशी कंडिशन होत असते.
काय का आवडलं नाही?
ते बरोबर आहे. पन्नालाल इथून पुढं शाळेमध्ये शिक्षण करायला हुशार कोण होणार? अगर स्कूल में भेजे जाए तो पढ़ाई अच्छी करेंगे. देखो कौन से बच्चे. तुम्ही शाळेत जाते का? रोज जाते? कधी कधी जाते? अच्छी बात है. और कौन है देखो पन्नालाल स्कूल में जाकर पढ़ाई अच्छी करने वाले? ये बच्चे. पन्नालाल पढ़ लिख कर डॉक्टर, वकील, इंजीनियर कौन बनेंगे? डिग्री वाले, जॉब वाले, ये काहीतरी होणार आहे. अजून बघा कौन है जो लाइफ में कुछ तो बन जाएंगे.
पन्नालाल, आई बापाची सेवा कौन करणार? माँ बाप की सेवा कौन करेगी? देखो.
आजचा दिवस कसा एन्जॉय करायचा ना, तर हा मुलांच्याकडंच खरंच शिकणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. उद्याचं काही टेन्शन नाही आहे किंवा जे काही गोष्टी आधी झालेल्या असतात ना, त्याचं काहीच वाटून घेणं नाही आहे. तर हेच लहान मुलांच्याकडं शिकावं. श्रीषा तर फुल एन्जॉय केली. आणि चला तर, व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच तुम्ही सांगा. आणि जिथे जिथे सॉंग्स लागत होते, जिथे जिथे गोष्टी काही ऐकू येत होत्या कानावरती ना, तसं श्रीषा ठुमके तर देतच होती. सो ही आमची यात्रा, छोटीशीच यात्रा घेऊन आली मी. अजून ब्लॉग्स किंवा अजून व्हिडिओ घेता आलं असतं, बट ह्यामध्येच नाही वेळ मिळाला. नाही वेळ मिळण्यापेक्षा की सगळे भेटत होते, सो सगळ्यांच्याबरोबर गप्पा गोष्टीही होत होत्या. यात्रा एका वर्षात नसते आणि एका वर्षानंच सगळे आम्ही भेटत असतो, त्यामुळे त्या बोलण्याच्या नादात ना तर सगळंच राहून गेलं. सो चला, यात्रा कशी वाटली तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि उद्या आपल्या स्कूलचा गेट टुगेदर, सो तेही व्हिडिओ घेऊन येईनच मी. सो तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या अँड प्लीज do subscribe आणि भेटूच आपण उद्या. So bye bye, take care. 18 वर्षानंतर आम्ही स्कूलला भेट देणार आहे, सो तो ब्लॉग मिस करू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.